मवियानं पक्ष विलीन करून विरोधी पक्षनेते पद घ्यावं प्रमोद जठार उद्धव ठाकरेंना आता जर विरोधी पक्षनेते करायचं असेल तर उरली सुरलेली उभाटा त्यांनी शरदचंद्र पवार किंवा काँग्रेसमध्ये विलीन करावी पक्ष विलीन करून विरोधी पक्षनेते पद घ्यावं मुख्यमंत्री पदावरून महायुतीमध्ये कुठलाही वाद नाही महायुतीचे न्यायाधीश हे दिल्लीत बसतात दिल्लीतला न्यायाधीश जे निर्णय देतील ते महायुतीला मान्य असेल न्यायाधीश योग्य प्रकारे जजमेंट करतील लवकरच महाराष्ट्राला मुख्यमंत्री मिळेल जनतेनं भरभरून दिलेले साठ आमदार सांभाळता आले नाही त्यांच्या पदरी शेवटी वीस आले वीस आमदार सुद्धा सांभाळून ठेवा नाही तर दोनच शिल्लक राहतील बाप आणि लेख ती वाईट परिस्थिती येऊ नये म्हणून उद्धव ठाकरे यांच्या घराबाहेर पडा संघटनेकडे बघा पैसे थोडे खर्च करा तर उद्धव ठाकरे सेना शिल्लक राहील ज्यांचे आमदार जास्ती त्यांचा मुख्यमंत्री हे शरद पवारांनी ज्या दिवशी जाहीर केला त्या दिवसापासून महाविकास आघाडीचा रनिंग रेट खाली उतरायला सुरुवात झालेली आहे जेवढं बाळासाहेबांनी कमावलं होतं ते शरद पवार आणि काँग्रेसच्या नादाला लागून उद्धव ठाकरेंनी गमावलं अगदीच उद्धव ठाकरेंनी लुगडं गमावलं तिथंपर्यंत महाविकास आघाडीला मतदारांनी नेऊन ठेवलं खरच आहे आणि आजच माननीय रवींद्र चव्हाण साहेबांचा सिं रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग दौरा आहे आता थोड्याच वेळामध्ये रत्नागिरी जिल्हा कार्यकारिणी सुरू होईल आणि तिथून ती, ती संपून दुपारनंतर भराडी देवीच्या म्हणजे आंगणेवाडीच्या दर्शनाला रवींद्र चव्हाण आणि आम्ही सगळे कार्यकर्ते जाणार आहोत आणि त्या देवीचा आशीर्वाद घेऊन आम्ही सुरुवात केली होती कोकणामध्ये की भरभरून यश दे आमचा सगळा समाज सगळ्या धर्मातली सगळ्या जातीतली माणसं एक राहू द्यात आमचा देश सेफ राहू द्या एक आहे तो सेफ आहे या न्यायाने आम्ही देवीकडे कौल मागितला होता तो देवीने दिला म्हणून रत्नागिरीतल्या सगळ्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन करून जनतेचे आभार मानून माननीय रवींद्र चव्हाण साहेब आता देवीकडे इथली कार्य करणे आटपून जातील आणि आपण म्हणालात तसं पालघरपासून त्या सिंधुदुर्गाच्या बांद्यापर्यंत सावंतवाडीपर्यंत जो काही यश हे काही यश महायुतीला दिलेलं आहे आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये न भूतो भविष्यातला माहीत नाही मला पण भविष्यात याच्यापेक्षा आणखीन जागा आमच्या पुढच्या पाच वर्षानंतर येतील पण ब, ब कधी भूतकाळात कधीही यश कोणालाही मिळालं नाही एवढं भरभरून यश महायुतीच्या पदरात दिलं मा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे माननीय देवेंद्रजी फडणवीस माननीय अजितदादा पवार यांनी जो अख्खा महाराष्ट्र पादाक्रांत केला आणि नुसत्या घोषणा केल्या नाहीत तर देवेंद्र फडणवीस साहेबांचा मागच्या पाच वर्षातला मुख्यमंत्रीपदाचा अनुभव हा म माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेना सपोर्टिव्ह मिळाला आणि त्या पाच वर्षाचा अनुभव आणि त्याच्यातून मग पुढच्या अडीच वर्षाची यशस्वी कारकीर्द नुसती आश्वासनं नाही तर अंमलबजावणीसुद्धा झाली हे जनतेने पाहिलं म्हणजे अगदी लाडक्या बहिणीपासून त्या आणखीन अनेक योजना नुसती घोषणा नाही तर अंमलबजावणी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर टू देअर अकाउंट्स हे जे झालं याने जवळजवळ महाराष्ट्रातली पाच टक्के मतं महायुतीच्या पारड्यामध्ये फिरली आणि आज जो दो तुम्हाला दोनशे सव्वा दोनशेपेक्षा जास्तच म मा आमदार महायुतीकडे आलेले दिसतात ते त्याचं कारण आहे क्रमांक एक क्रमांक दोन जर जसं आमचं यशाची गणित अनेक आहेत यशाचे आमच्या अनेक गोष्टी आहेत तसे महाविकास आघाडीचं फेल्युअरला सुद्धा काही कारण आहेत त्याच्यातलं एक मोठं कारण म्हणजे त्यांनी ज्यांची संख्या जास्त होईल आमदारांची त्यांच्याकडे मुख्यमंत्रीपद जाईल हे ज्या दिवशी शरदचंद्रजी पवार यांनी जाहीर केलं त्याच दिवशी महाविकास आघाडीचा जो काही रेट आहे रनिंग रेट आहे तो खाली कोसळत गेला आमदार निवडून येण्याचा रेट कोसळत गेला आणि तो अगदी हिंदुत्वाची कास सोडून जे काही उद्धव ठाकरे ज्या एका विचित्र दुष्ट चक्रात अडकले होते म्हणजे अगदीच सांगायचं तर बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादाने जेवढं कमावलं होतं तेवढं माननीय उद्धव ठाकरेंनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नादाने गमावलं अगदी लुगडंच गमावलं म्हणायला हरकत नाही इथपर्यंत जनतेने महाविकास आघाडी आणि उबाटाला नेऊन ठेवलेला आहे म्हणजे अगदीच साहेब म्हणायचं असेल तर विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेता सुद्धा येणं आता कठीण आहे परंतु माझी तुमच्या माध्यमातून त्यांना एक विनंती आहे की आता ज्याप्रमाणे बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं ज्या दिवशी माझी शिवसेना काँग्रेसबरोबर जाईल त्या दिवशी त्याचं मी विलन वि, म्हणजे ते दुकान बंद करेन आता जर माननीय उद्धव ठाकरेंना आदित्य ठाकरेंना विरोधी पक्षनेता करायचा असेल तर त्यांची उरलेली सुरलेली उबाठा त्यांनी काँग्रेसमध्ये किंवा राष्ट्रवादीमध्ये विलीन करावी आणि विरोधी पक्षनेतेमध्ये यावं जे कॉज होतं हिंदुत्वाचं ते शिवसेनेचं संपलेलं त्यामुळे उबाटा आता ठेवण्याची काही गरज नाही शिवसेना खरी कुठली राष्ट्रवादी खरी कुठली जनतेने निर्णय दिलेला आहे त्यामुळे या सगळ्या गोष्टी महाविकास आघाडीच्या अपयशाला कारणीभूत झाल्या मी सगळ्या जनतेंचे भावांचे पण शेतकऱ्यांचे पण आणि लाडक्या बहिणींचे पण पत्रकारांचे पण सगळ्यांचेच मी महायुतीच्या भारतीय जनता पक्ष महायुतीच्या माध्यमातून आभार मानतो एवढं नक्की मला बिलकुल वाटत नाही की याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं डिस्प्यूट होईल कारण हे आमचे तिन्ही पक्ष या ठिकाणी जिल्ह्यामध्ये असले तरी यांचे जज दिल्लीत बसतात आणि एकदा जज जो निर्णय दिल्लीतला देता तो सगळ्यांना मान्य करावं लागतं म्हणजे महाविकास आघाडीचं कोर्ट हे जजलेस कोर्ट होतं परंतु महायुतीचं कोर्ट हे याला दिल्लीत जज बसतात माननीय मोदी साहेब बसतात माननीय अमित शहा बसतात म्हणून जज बसतात ते शेवटी योग्य प्रकारे जजमेंट करतील आणि लवकरच महाराष्ट्राला त्या ठिकाणी मुख्यमंत्री <laughs> मला वाटते त्यांच्यामुळे त्यांचे शिवसेनेचे फक्त वीसच त्यांच्यामुळे आले ज्यांना जनतेने भरभरून दिलेले साठ सांभाळता आले नाही त्यांच्या पदरी शेवटी वीस आले आता ते वीस सुद्धा सांभाळून ठेवा नाही विसातले शून्य जाईल आणि दोनच शिल्लक राहतील बापले त्यामुळे ती वाईट परिस्थिती येऊ नये म्हणून माझी उद्धवजीना पण विनंती आहे थोडं घराच्या बाहेर पडा थोडं संघटनेकडे बघा थोडं कार्यकर्त्यांकडे बघा पैसे थोडे खर्च करा जे काही कमवले आहेत ते तर उबाटा शिल्लक राहील एवढी माझी विनंती त्यांना एक छोटासा कार्यकर्ता म्हणून आहे धन्यवाद